प्रहार व्रतम एकीकडे आणि त्याच्या बाजूला बॅलेट मतदान घ्या आदित्य ठाकरे इलेक्शन कमिशन ईव्हीएम मशीन काचेच्या बॉक्स मध्ये नको आम्हाला सगळ्यांना उघडून दाखवा आमच्या मनात जी तांत्रिकदृष्ट्या शंका आहे ती आम्हाला उघडून दाखवा ईव्हीएम मशीन जिथे बनवतात त्या कंपन्यांवर डायरेक्टर कोण आहे त्याचा सुद्धा सोक्षमोक्ष लागू द्या जर बातम्या निराधार होत्या तर त्यांनी समोरासमोर येऊन आमच्या सोबत चर्चा करायला हवी आपण एक चॅलेंज स्वीकारा एकीकडे ईव्हीएम मतदान घ्या आणि दुसरीकडे बॅलेट पेपरनं मतदान घ्या राज्यातील शाळा आधीच्या शिक्षण मंत्र्यांच्या ग्रँड प्लॅनिंग मुळे अजूनही अनेक विद्यार्थ्यांना युनिफॉर्म मिळालेले नाही मनसे शिंदे भाजप मी मनसे त्यांच्याकडे बघत नाही मी आमच्या कामाकडे बघत असतो भाजप शिंदे गटात पक्षप्रवेश गेल्या अडीच वर्षात किंवा आता आपण आम्ही कोणालाही थांबवण्याचा प्रयत्न केला नाही आणि पुढेही करणार नाही स्वार्थी लोक जे सगळं काही मिळून सोडून जात असतील त्यांना महाराष्ट्राच्या मराठी माणसाची पडली नसेल त्या लोकांना आम्हाला सोबत ठेवण्यात इंटरेस्ट नाही लाडकी बहीण शेतकरी कर्जमाफी आम्ही जे करणार असतो तेच आश्वासन देतो आम्हाला खोटी आश्वासनं जनतेला द्यायची नाहीत निवडणुकीच्या वेळी आपण जे बोलतो प्लॅनिंग करायला हवं लाडकी बहीण योजना असेल किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल हे त्यांनी फक्त निवडणुकीसाठी केलं आता हे, जी खोटा हे आता जे सगळं खोटं आहे हे सगळं आता लोकांसमोर येत आहे ठाकरे कुटुंब सुरक्षा वाढ आम्ही वैयक्तिक गोष्टीवर जाणार नाही बीडच्या प्रकरणावर सरकारनं बोलावं जे महत्वाचे राज्यातील विषय आहेत त्याला विचलित करण्यासाठी वैयक्तिक गोष्टीवर त्यांनी जाऊ नये धनंजय मुंडे धस नमिता मुंदडा यांनी जे भाषण केलं त्यांना सरकारमध्ये स्थान नाही का त्यांच्या मनातलं दुःख त्यांनी मांडलंय भाजपचे कार्यकर्ते संघाचे कार्यकर्ते त्यांच्याकडे सरकारनं दुर्लक्ष करू नये सरकार जर राजीनामा घेत नसेल तर भाजपच्या कार्यकर्त्यांनी यातून काय समजायचं मराठी मुद्दा ईव्हीएम सरकार या सगळ्यांवर काम कधी करणार आम्ही आंदोलन करत राहू आवाज उठवत राहू पण सरकार नेमकं काय करतय हे आता आलेलं सरकार आपल्या राज्यातील लोकांसाठी बोलणार आहे का फडणवीस भेट आणि भाजप जवळ फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते मुख्यमंत्री असताना अनेक अशी कामं असतात जी चर्चा करून सोडवतात ज्यांना वाटतं आम्ही फडणवीसांना भेटू नये त्यांना अजून राजकारण गढूळ करायचं आहे का राज्यासाठी चांगलं होत असेल तर ओपनली आम्ही भेटत राहू सपोर्ट करत राहू त्याला पाठिंबा देऊ त्याला विरोध करायचा त्याला विरोध करू गेल्या अडीच वर्षात राज्यात मुख्यमंत्री नव्हते घटनाबाह्य व्यक्ती बसले होते हे होतं कारण की तुमची सत्ता होती आणि आता सत्ता नसणार आहे आव्हान असणार आहे तर मुंबईकरांसाठी मग कसे आव्हान असेल तुमच्यासाठी एक निश्चित आहे की आम्ही मुंबईसाठी विचार करत असतो सतत आणि अर्थात वेगळ्या वेगळ्या आपल्या सगळ्या जिल्ह्यांसाठी असेल पण आज जी कामं दाखवली ती प्रामुख्याने मुंबईतली होती साधारणपणे मुंबई महानगरपालिकेतून असेल किंवा नंतर राज्य सरकारमधून असेल जी कामं आम्ही केली ती करून दाखवलेली आपल्याला दोन हजार बाराचं कॅम्पेन आठवत असेल सतराचं कॅम्पेन आठवत असेल कामं आम्ही करून दाखवलेली ही आम्ही सगळीकडे होर्डिंगवर लावली कुठेही खोटे प्रॉमिसेस आश्वासनं नव्हती जी कामं केलीत ती अभिमानाने दाखवली इलेक्शन कमिशनने आज पत्रकार परिषद घेतली आणि जे काही आरोप महाविकास आघाडीकडनं करण्यात आले त्याच्या सगळ्याला उत्तर त्यांनी दिले त्यांचं असं म्हणणं आहे की सदुसष्ट हजार व्हीव्हीपॅट आम्ही चेक केला मात्र कुठेही विसंगती आढळली नाही मग एकदा आम्हाला ईव्हीएम नुसतं काचेच्या बॉक्समध्ये नाही सगळ्यांना एकदा बोलवा आणि दाखवा ना जवळून दाखवा आम्हाला जी काही आमच्या मनात शंका आहे जे टेक्नॉलॉजिकली शंका आहे ती दाखवा आम्हाला एक पूर्ण हे करून आणि मग तुमच्याकडे जे ईव्हीएम बनतात किंवा बनवतात त्या कंपनीवर डायरेक्टर कोण आहेत त्याचा पण एक त्यांचं असं म्हणणं की ज्या बातम्या आल्यासमोर ते सगळ्या निराधार होत्या आणि सगळ्या शंका निराधार असतील तर येऊन समोरासमोर चर्चा करा ना आमच्याबरोबर जनतेत चर्चा करा बरोबर आहे दुर्दैवा आपल्या राज्यातल्या शाळेंची जर परिस्थिती पाहाल तर एकदमच खराब आहे मागच्या वर्षी तर तो जो शालेय शिक्षण मधला घोटाळा झाला अनियमितता असेल घोटाळा असेल पण जे काही झालं अजूनही ते जे मंत्री आहेत तत्कालीन त्यांच्या सगळ्या ह्या मोठ्या ग्रँड प्लॅनिंगमुळे शाळेतल्या मुलांना युनिफॉर्म काही काही ठिकाणी मिळाले हे दुर्दैवी म्हणजे तुम्ही युनिफॉर्म पासून जर सुरुवात करत असाल बोलायला आणि चर्चा करायला आणि त्याच्यावर सगळं हे करायला गोंधळ झालेला तर मग पुढचं शिक्षणाचं तरी काय सर आज मनसेची बैठक झाली आणि मनसे आता आगामी महापालिका निवडणुकीच्या काळात कोणाशी तरी युती करेल अशा पद्धतीची चर्चा झाली महायुतीतला त्यांचा प्रवेश शिंदेमुळे रखडलेला होता शिंदेनीच त्यामध्ये खडे टाकले अशा सुद्धा चर्चा आहेत कसं बघता आगामी महापालिका निवडणुकीकडे नाही मी तरी बघत नाही त्यांच्याकडे मी आपल्या कामाकडे बघत असतो एक प्रश्न आहे निवडणुकीची तयारी सुरू आहे आढावा बैठका सुरू आहे मात्र नजरसह की भाजपमध्ये शिंदे गटामध्ये प्रवेश करताना बघा तुम्हाला सांगू गेल्या अडीच वर्षात देखील आणि आता पण आम्ही कोणालाही थांबवण्याचा प्रयत्न केला नाही ना करणार कारण जे स्वार्थी लोक आहेत जे सगळं काही मिळवून तिथे जात असतील ज्यांना मुंबईची पडली नसेल मराठी माणसाची पडली नसेल महाराष्ट्राची पडली नसेल या लोकांना आम्ही आमच्यासोबत ठेवायत कुठेही आम्हाला इंटरेस्ट नाहीये आमच्यासोबत एक चांगली नवीन फळी तयार झालेली आहे ती तुम्ही विजयी पाहाल योजना कुलेकर सरकार के फंड पर माफी भी सवाल उठले आप क्या कहते हैं चुनाव के, के दरमियान करते हैं वो पूरी कर दिखाते हैं और जो नहीं कर पाते वो हम बोलते भी नहीं उस पर मैनिफेस्टो में लाते हैं क्योंकि हमें जनता को झूठे वादे दिखाने लेंगे ये यही अहम बात होती है कि जो भी आप करते हो या बताते हो चुनाव के दरमियान उसे प्लानिंग से ही करना चाहिए आ, इन्होंने जो किया था जो इन्होंने लाडली बहना की योजना हो या फिर किसान को लोन वेवर की बात हो इन्होंने सिर्फ चुनाव के लिए किया था हमारी जो योजना थी वो पूरे प्लानिंग से हम कर रहे थे फिर वो लोन वेवर की हो या लाडली बहना की हो? और मुझे यही लगता है कि जो झूठ है इनके वो लोगों के सामने आए इन्होंने सिर्फ इस्तेमाल करके फेंक दिया है लोगों को आप देख रहे हो कल कोई कहता है कि आप मेरे मालिक नहीं हो आ, कल कोई और दूसरा कुछ कहने जा रहा है लेकिन ये इन सारी बातों में गवर्नेंस का है कहीं हम हम देख नहीं पाते इसके अलावा आपके परिवार की सुरक्षा को हमेशा खतरा हमेशा कट परसेप्शन रहता है सरकार आप चूंकि आप लोगों को निजी सुरक्षा कर्मी आपके साथ होते हैं सरकार की तरफ से सवाल खड़े किए जा रहे हैं कि आपको भरोसा नहीं मुझे मैं निजी बातों पे जाना नहीं चाहता हूँ जो अभी अगर आप देखें तो भीड़ में जो परिस्थिति है उस पर बात करें सरकार परभणी में मी बात करें सरकार लाडणी बहन बात करें सरकार जो अपने विषय कोई भी केले कोणीला आहे तो रणनीती है एक महत्वाची गोष्ट साहेबांनी जे भाषण केलं किंवा नमिता जे भाषण केलं भाजपचे स्वतःचे कार्यकर्ते जे तिथे त्यांच्यामध्ये रोष आहे त्या भाजपच्या कार्यकर्त्यांना या सरकारमध्ये काही स्थान नाहीये का त्यांची जी आज मनस्थिती झालेली आहे त्यांचं जे मनातलं दुःख आहे त्या भाजपच्या कार्यकर्त्याला कोण त्यांचं त्यांना साथ देणार आहे मग जे मी आधी पण बोलत होतो ना की संघाचे कार्यकर्ते किंवा भाजपचे कार्यकर्ते असतील जे भाजपसाठी दिवस रात्र मेहनत करतात काम करतात ह्या लोकांकडे सरकारनं असं दुर्लक्षित व्हायला लागले त्यांचे मर्डर झालं तरी कोणी अटक करत नाही किंवा राजीनामा घेत नाही तर मग भाजपच्या कार्यकर्त्यांनी नक्की ह्याच्यातून काय समजायचं के चुनाव की तारीख कर दी गई है इलेक्शन कमीशन ने यह भी है पे जो आरोप लगाए जा रहे थे वो ईवीएम के आरोप है को भी हैक नहीं होता। को भी लेकर उन्होंने कई बातें की है जिसको... हैक होता है नहीं होता है ये उन्होंने चैलेंज अगर स्वीकारते हैं तो लोग दिखा सकते हैं जागतिक एक चैलेंज निकाली कर सकते इस पे दूसरी बात यही होती है की चलो ना फिर एक एक्सपेरिमेंट करते है ईवीएम साइड में रखते है और उसी के बाजू में हम बैलेट पेपर रखते हैं देखते कैसे वोटिंग होता है और सबसे अहम बात यही है कि अगर आपने देखा होगा तो इलेक्शन कमीशन का जो बर्ताव था पूरे 2024 के चुनाव में फिर वो लोकसभा का हो या फिर विधानसभा का हो उनका बर्ताव कॉम्प्रोमाइज कमीशन ऑफ इंडिया था और ये मैंने नजदीक से देखा है मराठी वारंव उपस्थित किया नौकरिया का दुका मरा दुका फैला आता सरकार कभी काम करना चाहिए आम्ही आंदोलन करत राहू तुम्ही हे बातम्या दाखवत राहाल आपल्या लोकांना दुःख होत राही पण कुठे ना कुठेतरी जे बहुमताच्म सरकार आलेलं आहे ते आपल्या राज्यातल्या लोकांसाठी बोलणार आहे का कारवाई होणार आहे का उद्धव ठाकरे यांनी घेतलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर अनेक चर्चा उदान आलेलं आहे महानगरपालिकेमध्ये पालिके निवडणुकीपूर्वी या भेटीना खूपच असं महत्व दिलं जात आहे नेमकं काय आहे हे बघा एक आहे याच्यात की ते आता तरी राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री असताना अनेक अशी विषय असतात किंवा कामं असतात जे तुम्ही चर्चा करून सोडवू शकता राज्याचेच असतात ते त्याच्यासाठी गेल्या अडीच वर्षात आपण आणि ज्यांना हे वाटतंय की भेटू नाही त्यांना अजून राजकारण गडूळ करायचंय का आम्ही हाऊसमध्ये दोन्ही बाजून हेच बोललो आहे की जर राज्यासाठी चांगलं काही होत असेल तर ओपनली आम्ही

क्योंकि अभी तो उन्होंने जॉइंट पार्लियामेंट्री कमेटी को भेजा है वहां से जो सजेशन आएंगे वो सदन में आएंगे फिर उस पर बातचीत तो होगी चर्चा हो सकती है मुझे लगता है कि पहली बात तो ये चर्चा होनी चाहिए कि इसमें क्या है क्योंकि बहुत बार चुनाव के पहले और चुनाव के दरमियान भाजपा से कई ऐसे बिल्स आते हैं फिर सिविल कोड का हो वन नेशन वन पोल का हो और फिर चुनाव होने के बाद वो जीपीसी में चले जाते हैं जब भी कोई दूसरा चुनाव आता है फिर उसे रिवाइव करते हैं फिर वापस अंदर जाते हैं तो इस इसपे बात हो जनता में चर्चा हो और फिर जो देश के लिए उचित हो वही हो सकता है थैंक यू थैंक यूं E aí